प्रभाग क्रमांक अकरा मधील रनिंग नगरसेवक भूषण शिंगणे यांच्यावर जीवघेणा हल्ला. प्रभाग क्रमांक अकरा मधील रनिंग नगरसेवक तसेच सध्याचे प्रभाग क्रमांक अकरा मधील भाजपचे उमेदवार भूषण शिंगणे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची गंभीर घटना घडली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी अचानकपणे त्यांच्यावर हल्ला चढवल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भूषण शिंगणे हे आपल्या समर्थकांसह परिसरात असताना काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर धारदार शस्त्र, लाठी काठ्यांनी तपशील उपलब्ध असल्यास हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून परिसरात बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेचा भाजप कार्यकर्ते व समर्थकांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी लक्ष्मणराव घवघवे.